हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि खुसखुशीत एकदम सोप्या पद्धतीनं करंजी. तर त्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता मैदा घालून झाल्यानंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्यानंतर मिक्स करून घ्यायचं मीठ. त्यानंतर याच्यामध्ये ना एक चमचाभर होईल इतकं ना कडकडीत गरम करून तेल घालून घेतलेलं आहे. तेलांना करंजीला खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता तेल चांगलं मैद्याला लागलं गेलं आहे. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, असं सैलसर ना मैदा मळून घ्यायचा आहे. आता बघू शकता छान असं ना मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं चांगलं मऊ करून घ्यायचं आणि एक ताट झाकून ना एक दहा ते पंधरा मिनिट हे मैदा ना भिजत ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मी ना चांगलं मळून घेतले. आता याला भिजत ठेवूया. आता मैदा भिजतोय तोपर्यंत ना करंजीचं सारण बनवून घेऊया. सगळ्यात पहिलं ना कढईमध्ये खोबरं घालून घेतले वाटीभर आणि चांगलं असं भाजून घेतलं. खोबरं भाजून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि ना त्यानंतर बारीक रवा घालायचा आहे. करंजीसाठी बारीकच रवा वापरायचा आहे. त्यानंतर तूप थोडंसं वितळलं की त्याच्यामध्ये लगेचच ना रवा घालून घेतला आणि बा बारीक गॅसवर ना एक पाच मिनटं छान असं ना रव्याचा वास सुटेपर्यंत ना परतवून घ्यायचं. आता रवा छान असा भाजलेला आहे. रवा भाजल्यानंतर बघा याच्यामध्ये ना लगेचच आता याच्यामध्ये मी एक पाच सहा ना बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत. तर बदाम घालून घेते. बदाम घालून झालं की चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आणि छान असं ना एक मिनिटभर ना परतवून घ्यायचं, म्हणजे ना बदाम बी कुरकुरीत होतात. त्यानंतर बघू शकता छान असं परतवून घेतलं. त्यानंतर ना खोबरं ज्या ताटामध्ये काढलं होतं त्याच्यामध्येच ना रवा पण काढून घ्यायचा आहे. आता रवा काढून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता याच्यामध्ये ना आपल्याला एक वाटीभर ना मी साखर घालून घेते. तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार जसं गोड लागतं जसं गो सपक लागतं त्या प हिशोबानं ना तुम्ही साखर घालून घेऊ शकता. तर आता इथं मी ना एक वाटीभर साखर घालून घेतलेली आहे. आता साखर घालून झाली की चांगलं असं ना हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ना इथं विलायची पावडरही घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. तर आता इथं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि ताट झाकून याला ठेवूया साईडला. तर आता आपण करंजीसाठी ना लाटा तयार करून घेऊया. सगळ्यात पहिलं ना इथं मी एक मोठी अशी ना चपाती लाटून घेते. आता चपाती लाटून झालेली आहे. तर आता याला साटा लावून घ्यायचा आहे. आता इथं मी साटा बनवण्यासाठी ना तूप आणि ना कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी ना मैदाही घालू शकता. तर इथं व्हिडिओ आलेला नाही आहे कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स केलेला. तर त्यानंतर चपातीला लावून घ्यायचं थोडं थोडं, जास्तही लावायचं नाही. त्यानंतर ना सगळीकडून पसरवून घ्यायचं आणि ना वरून मैदा टाकून चांगली अशी ना रोल करून घ्यायचं आहे. रोल करून झाल्यानंतर अशा ना छोट्या छोट्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहेत एक एक इंचाच्या. तर आता या लाट्या मी काढून घेतल्या आणि ना एक ताटामध्ये क झाकून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यातली एक लाटी घेऊन अशी ना लाटून घ्यायची आहे. लाटून घेऊन झाल्यानंतर बघा मी करंजीचा इथं मी साचा घेतला होता, त्या साच्यामध्ये लाटी ठेवून घेतली. त्यानंतर एक ते दीड चमचा ना हे सारण घालून घेतलं. त्यानंतर असं मुडपून घ्यायचं आणि साच्याचं हे लावून ना चांगलं असं करून घ्यायची आहे. साच्यामध्ये केल्यानं ना करंजी छान दिसायला पण छान दिसते आणि तयार पण छान होते. बघू शकता या पद्धतीची करंजी तयार होते. तुम्ही ना हातानेही करू शकता, पण साच्यामध्ये केल्याने दिसायला छान दिसते करंजी, त्याच्यामुळं ना साच्यात करून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त तयार झालेली आहे. बघू शकता मी दुसऱ्या साईडला कपडा ठेवला होता, त्याच्यावरच ना सगळ्या करंज्या ठेवून घेते. आणि करंज्या करताना ना वरी तर झाकून ठेवायचं नाही तर हडकल्या जातात करंज्या, त्याच्यामुळं. तर तुम्हाला बिना साच्याची बी करून दाखवते. अशी ना पाणी लावून घेऊ शकता तुम्ही करंजीला आणि असं दाबून घेऊ शकता, पण नाही तर सा पाणी लावण्याची काही गरज लागली ना नाही मला. तर छान अशी करंजी तयार झालेली आहे. तर बघू शकता साच्याची आणि बिना साच्याच्या करंज्या तुम्हाला दोन्हीही दिसत आहेत, पण साच्याच्या बघा किती छान दिसत आहेत. त्यानंतर मी ना कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला, तेलही छान गरम झालेलं होतं. त्यानंतर ना असं एक एक करून दोन करंज्या मी सोडून घेतलेल्या आहेत. जी सोडून झाली की वरी तेल घालून घालून ना अशी टम्म फुगवायची आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या एकदम सोप्या पद्धतीच्या करंज्या तयार झाल्यात. ह्या करंज्या जास्त लालही करायच्या नाहीत आणि जास्त पांढऱ्याही नाही ठेवायच्या, छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक एक करंजी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि तोडून पण दाखवते तुम्हाला किती खुसखुशीत झालेले बघू शकता. जर तुम्हाला माझे असे साधे सिंपल व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.